आता बातमी आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात. मराठवाड्यातील एक लाख पंचवीस हजार लाडक्या बहिणींचा लाभ थांबवण्याची शिफारस आता करण्यात आली आहे. मराठवाड्यातील आठ जिल्ह्यांमध्ये पासष्ट वर्षांवरील एक लाख तेहतीस हजार तीनशे पस्तीस लाडक्या बहिणींचे अर्ज तपासण्यात आले. एकाच घरामध्ये दोन किंवा त्यापेक्षा अधिक लाभार्थी असलेले चार लाख नऊ हजार बहात्तर अर्ज तपासण्यात आलेत. यामध्ये पासष्ट वर्षांपेक्षा जास्त असताना देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या चाळीस हजार दोनशे अठ्ठावीस महिलांना अपात्र करण्याची शिफारस आता करण्यात आली आहे. तर एकाच कुटुंबातील दोन किंवा त्यापेक्षा अधिक महिलांनी लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेतला असून तपासंती चौऱ्याऐंशी हजार सातशे नऊ लाडक्या बहिणींना अपात्र करण्यासंदर्भातली माहिती शासनाला कळवण्यात आली आहे. पासष्ट वर्षांवरील लाभार्थी महिलांनी खोटी कागदपत्र तयार करून लाभ घेतल्याचंही उघड झालंय.
नाही आहे तुम्हाला पेमेंट?
दोन महिने झाले मला.
काय सांगितलं यांनी?
त्यांनी ते राशन कार्डचं सांगितलं त्यांनी.
राशन कार्डवर दोन पेक्षा अधिक आहे.
हां.
ताई, तुमचं कधीपासून बंद आहे?
दोन महिन्यापासून सर.
बंद आहे तुमचं. तुमचं काय सांगितलं?
जूनपासून तीन महिने, कारण की माझं आणि माझ्या आईचं एकाच राशन कार्डावरती होतं, तर त्यामुळे पैसे येणार नाही म्हणे. ते सध्या त्यांचं ते ऐंशी टक्के महिला त्यांनी चेक केल्या आहेत, त्याच्यामुळे पैसे आता काही काहींचे आलेत पण आमचे नाही आले, त्याच्यामुळे आम्ही ते चेक करायला आलो आहेत.
काही जणांचं आर टी ओ डाटा निघलेला आहे. मोबाईल नंबर त्यांच्या आर टी ओ लिंक असल्यामुळं काही आर टी आय पण भरतात, त्यासुद्धा लाभार्थी आहेत बरेचसे. दोन महिन्यापासून ज्यांचे पैसे नाही आहेत त्यांना लाभ न झाल्यामुळे ते आमच्याकडे येत आहे. त्यांचं आता त्यांना जवळपास जे अंगणवाडी असतात त्यांच्या शेजारील त्या अंगणवाडीला जाऊन त्यांना भेट द्यायला लावतो, त्यांचे डॉक्युमेंट सगळे घेऊन त्यांना जे कारण आहे, ज्या कारणामुळे त्यांना पैसे येत नाही आहे ते सविस्तर त्यांना सांगतो आणि त्यांना काय पुढे करता येईल त्या उपाययोजना त्यांना सांगून पुढे त्यांना लाभ चालू होईल सांगतो त्यांना सूचना.
तुम्ही काय सूचना करताय त्यांना?